हो, बघा ही कोणती प्राणी आली बघा. हो हो हो.
असं धर समोर. असं.
नाही, मागच्या माग पडा. नाही, मागच्या माग पडा. हो हो. आधी.
हॅलो गाईज, तर कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी रेडी का झाली आहे, तर माझा दाजीचा फोन आला होता की फोटोशूट गणपतीचं करूया म्हणून. तर आम्ही चाललेलो आहे काष्टीला. तर आमच्या बाबूला पण आम्ही चालवलंय.
गावात.
बाबू तिकडे बघ बरा आदित्य. हां.
इकडे बघ.
तिकडं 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 मोबाईल तिकडे तिकडे नाही बाबा.
इकडे इकडे. ए, आरती.
<laughs> ते लय तर लय टाइम हे झालाय, तर लवकर बोलव.
हा, तर मित्रांनो, आपण फोटो का काढायला चाललो? तर मित्रांनो, आपण बप्पा बसवणार नाही इथं, कारण की मित्रांनो, आम्ही पण बप्पा बसवत होतो कमसे कम 5-6 वर्ष झाले असेल. तर 25 सीझनमध्ये वारला, म्हणजे गेला. आम्हाला वाटलं थोडं आपण फोटो तरी काढून टाकू. तर चला बघूया मोहर. तर हां.
काय होतंय ते. आमच्या बाबूचा पण फोटो काढूया.
काढू ना तो. आधी इकडे बघ ना.
तिकडे बघ बरं.
हा, बघितलं बघितलं. तर चला मित्रांनो, बघू मोहर मोहर काय होतंय.
मित्रांनो, आम्ही पोचलो आहे इथं गावात.
गावात.
तर चाललोय आम्ही दुकान.
फोटो काढायला येतंय का नाही? फोटो काढायला चालले, फोटो काढायला.
चाललोय आम्ही फोटो काढायला चाललोय. हे दाजी आणि त्यांची. तर दुकान इथं बंद आहे. दुकानदाराला आता फोन करायला लागले.
तर मित्रांनो, अश्विनी गेली आता आब्रो करायला, ॲब्रो करायला. तर आम्ही तवर त्यामध्ये कोल्ड कॉफी ना, कोल्ड कॉफी प्यायला चाललोय. तर चला दाखवतो, अश्विनी आलो तुम्हाला दाखवतो आता. हो, बघा ही कोणती प्राणी आली बघा. हो हो हो.
चला आदित्य.
चला मग आता करायचं फोटोशूट.
आम्ही रिटर्न परत गावसा नाही फोटोग्राफरवाले एक पण. स्टार्टला जिथं गेलतो तिथंच चाललोय. मजा झाली ना आपली.
काय याड लावले, एकही फोटोग्राफर भेटू राहिला नाही. तर चला आता आम्हाला याड लागले, आता दुसरे फोटोग्राफर बघायला चाललोय परत.
फोन आला का? नाही, पहिल्यांदा जिथं गेलो होतो ना तिथं जाणार आहे परत रिटर्न.
मित्रांनो, फायनली आता फोटो काढायचा आहे. तर चला, तर आता गणपती बाप्पा आणायला गेलेत. तर <laughs> हां, तर बघू आता कसं फोटो काढू काढतात.
रील बनवून घेऊ ना दोन तीन जवळ.
तर तोवर आता रील बनवायला लागलो आम्ही. तर चला बघूया, बघत राहा तुम्ही पण.
हा,
बस या साईडला, या साईडला असं जरा समोर इकडे फिर थोडं असं फिर वरती बघा, खाली जरा, खाली हात नको करू, हात नको करू.
हात नको धरू. हां,
थोडं जवळ पुढं फिरा, पुढं. हां बस. थांब, हलू नको लगेच. समोर समोर सरळ फिर.
असं
असं एका साईडला जायचं असं. नाही झालं, पुढे इकडे. बस का काढायचं?
तर आता मित्र काढायला लागले फोटो.
सरळ पकड, सरळ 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 पकड, सरळ पकड, पण सरळ पकड, फिरव फिरव अजून फिरव बघायचं.
बाळाबर फोटो काढायचा आहे.
बाळा काढायचा.
तर चल.
बसतं का ते? बसतं का
हा बसत, पण जास्त वेळ बसत नाही.
नाही? त्याला टाइम लागतो थोडं.
हा बसते वाटतं, मग पहिल्यांदा काढायचं.
पालथं पडतं, पालथं पडतं
हा पालथं पडतं.
हां,
हो दादा, असं नाही का काय तर नाही आवडत.
तर आता बेबीचा फोटो काढायचा आहे. बेबी बघ बघ, फोटो काढायचा ना.
अहो, मला बी आलं ना आम्हाला
अरे मला फोटो काढायचा होता, पण आता काय मला नको वाटतं. मी नेक्स्ट आता बघू ना ही फोटो कसं निघतात, मग नेक्स्ट टाइम मी येणार आहे.
हो, बरोबर आयडिया दिली आहे तुम्ही एक.
बघू.
असं.
बसू का त्याला?
हां,
ते गाडीवर बसून काढायचं मला.
<laughs> नाही मागच्या मागं पडाव,
आता गाडीवर बसायला टाइम त्याला अजून.
नाही मागच्या मागं पडाव.
सोड, हा सोडा.
हो हो.
आदित्य चांगलं बसणार पाहिजे.
आधी
लेफ्ट झालं.
मोर थांब अश्विन, तू इकडे मोर थांब. होय,
हा थोडा थोडा हात काढा, नाही पडत जरा.
साठलो साठलो साठलो.
अय
होय.
घ्या बाजूला.
हो, थांबा आता.
आणखी नाही फोटो काढायचं, दुसरं काय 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 नाही का?
ह्यावर काढला असतं.
हे बसत नाहीये हे जरा हे ना हे.
काढू काय आम्ही सनी रील काढू काय तोवर आम्ही?
तर फायनली घरी आलो मित्रांनो. तर मित्रांनो काय झालं की पाऊसचा आभाळ लय आलं होतं बघा, लय बेकार आभाळ आलंय. कारण की ना तिथं काष्टीमध्येच लय आभाळ बेकार झालं होतं, त्याच्यामुळं बाळसोबत आहे, त्याच्यामुळं लवकर चालू घरी निघेन. तर मित्रांनो रील काय काढायला भेटली नाही, कारण की मोबाईलमध्ये स्टोरेज फुल झाले होते, त्याच्यामुळं रील काढायला भेटलीच नाही, तर एकच काढली. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर फायनली माझा लुक कसा होता ते बी कमेंटमध्ये सांगा. चला बाय. लाईक फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.